श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री गुरुदेवांच्या अमृतमयी हितोपदेशातील शारदीय नवरात्र उत्सव या विषयावरील मार्गदर्शन आपण श्रवण करणार आहोत. परमपूज्य गुरुदेव मार्गदर्शन करीत आहेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपली भारतीय परंपरा ही शक्तीची उपासना करण्याची आहे आणि आतापर्यंतच्या अनुभवानुसार भारतावर आलेली निरनिराळी संकटे या आदिशक्तीच्या सेवेतूनच दूरही झालेली आहेत. महाभारताचे युद्ध होण्यापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की अर्जुना, तुला जर युद्धामध्ये विजय मिळवायचा असेल तर तू दुर्गेचे स्मरण कर आणि ती दुर्गा देवता म्हणजेच ही शक्ती देवता होय. म्हणून आपण सामान्य लोकांनी सुद्धा तिची पूजा अर्चा, तिची आराधना केलीच पाहिजे आणि तिला प्रसन्न करून घेतले पाहिजे. या आदिशक्ती म्हणजेच जगदंबा हिचे स्वरूप आहे तरी कसे? तर ही जगदंबा म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या ठिकाणी असलेली मूळ शक्ती एकत्र येऊन या जगदंबेचे म्हणजेच आदिशक्तीचे रूप निर्माण झालेले आहे. त्यामुळे प्रत्यक्ष भगवंतालाही या शक्तीची गरज पडते. त्यांनाही आपले कार्य तिच्याशिवाय पूर्ण करता येत नाही. जगाच्या उत्पत्ती, स्थिती, लय हे जे त्यांचे कार्य आहे त्यासाठी रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण हे तिन्ही गुण लागतात. हे तिन्ही गुण देवी भगवतीकडूनच मिळतात व त्यांचे कार्य घडून येते. आदिशक्ती भगवंतांच्या वेगवेगळ्या अवतारात वेगवेगळी रूपे धारण करून आलेली आहे. कधी ती पार्वती स्वरूपात, कधी सीता स्वरूपात, कधी लक्ष्मी, कधी सरस्वती, तर कधी माता स्वरूपात आणि तर कधी शक्ती स्वरूपात प्रकट झालेली आहे आणि ती होतही आहे. दुष्टशक्तीचा नाश करण्यासाठीच आपण नवरात्रामध्ये देवीच्या शक्तिरूपाची पूजा, उपासना करतो.
महालक्ष्मी, महासरस्वती व महाकाली ही एकाच शक्तीची तीन रूपे आहेत. महाराष्ट्रात देवीची साडेतीन पीठे आहेत. त्यापैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी व वणीची सप्तशृंगी ही पूर्ण पीठे आहेत. माहूरची रेणुका हे अर्धपीठ आहे. माहूरला फक्त तांदळा आहे, म्हणून तेथे फक्त मुखपूजन होते. इतर पीठांमध्ये प्रत्येक मूर्तीच्या डोक्यावर शिवलिंग आहे, म्हणजे शिव आणि शक्ती ही दोन्ही रूपे आहेत. जेथे शेंदूर असतो ते पार्वती रूप असते आणि जेथे कुंकू आहे ते लक्ष्मी रूप असते. वर्षातून चार वेळा नवरात्र येते. त्यापैकी महिषासूर, शुंभ निशुंभ अशा अतिबलाढ्य दैत्यांशी नऊ दिवस नऊ रात्री देवीने घनघोर लढा दिला. त्यामुळे शारदीय नवरात्राला जास्त महत्त्व आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शरद ऋतूचे आगमन होते. प्रतिपदेपासून नवमीपर्यंत एकंदर नऊ दिवस साजऱ्या होणाऱ्या देवीच्या म्हणजेच आदिशक्तीच्या उत्सवाला शारदीय नवरात्र असे म्हणतात. जगदंबा म्हणजेच आदिशक्ती ही अत्यंत प्रभावशाली आहे. प्रत्येक बारा वर्षांनी तिची प्राणप्रतिष्ठा करीत राहावे. तिच्यातील चैतन्य कायम टिकून राहण्यासाठी आपल्या परंपरेनुसार कुलाचाराचे जे मार्ग सांगितले आहेत त्याचे आचरण करावेच. सेवा कधीही खंडित करू नये, म्हणजे मग या शक्तीचा खूप चांगला अनुभव येतो. शारदीय नवरात्र उत्सवाची वेदिका पूजा, वरुण पूजा, देवता स्थापना, मालाबंधन आणि अखंड दीपप्रज्वलन आणि उपवास अशी विविध अंगे आहेत. स्थापना करताना विड्याची दोन पाने एकावर एक ठेवून त्यावर कुंकवाने अष्टदल कमल किंवा स्वस्तिक काढावे. त्यावर देवीचा टाक अथवा मूर्ती ठेवावी. विड्याच्या पानाचे देठ देवाकडे असावेत. देवीची प्रतिमा नऊ दिवस हलवू नये. पूजेच्या वेळी हलकेसे पाणी शिंपडावे. ताजी फुले वाहावीत. सकाळ संध्याकाळ आरती करावी. रोज नैवेद्यासाठी गोड पदार्थ करावा. देवीची स्तोत्रे, जोगवा हे म्हणावे. श्री ललिता सहस्त्रनाम, सौंदर्य लहरी, दुर्गा सप्तशती याचे पठण करावे. ललिता सहस्त्रनामाच्या पठणाने भक्तांच्या सर्व इच्छा पुरविल्या जातात. आदिशक्ती जगदंबेचे नाम हे कल्पवृक्षाप्रमाणे आहे. पुरुषांनी पठण करताना ओंकाराचा उच्चार करावा, तर स्त्रियांनी ओंकाराचा उच्चार न करता पठण करावे.
Shree Sukta ही सेवा उपाध्यायांकडूनच करून घ्यावी. देवीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे. कुंकू हे हळदीपासून बनविले जाते आणि हळदीमध्ये सुवर्णाचे गुणधर्म आहे. ते रजोगुणी आहे आणि ते देवीला प्रिय आहे. स्त्रीचे मूळ रूप अग्निस्वरूप आहे. तिला लाल रंग प्रिय आहे. कुंकुमार्चन सेवेने देवी प्रसन्न होते व आपल्याला सामर्थ्य, सौभाग्य, ऐश्वर प्राप्त होते. रजोगुणी असलेला त्रयोदशगुणी विडा देवीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून तांबूल प्रदान हेही नऊ दिवस केले जाते. त्यानंतर कुमारिका पूजन हा एक महत्त्वाचा विषय नवरात्रात असतो. दोन ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींना कुमारिका म्हणतात. त्यांचे पूजन करावे. त्याचबरोबर सवाष्ण पूजनही करावे. नवरात्रामध्ये जय जगदंब, श्री जगदंब असा जास्तीत जास्त जप करावा. नवरात्रामध्ये देवीला फुलोरा करण्याचीही पद्धत आहे. त्यामध्ये करंज्या, कडाकण्या केल्या जातात. त्याचा नैवेद्य दाखवून झाकून ठेवावा. सीमोल्लंघनाच्या वेळी औक्षण करताना प्रसाद म्हणून हा फुलोरा वाटावा. नवरात्रात उपवास करण्याचीही प्रथा आहे. सात्विक शुद्ध अन्न घ्यावे. अन्न नेहमी हलके भाजलेले पदार्थ असावेत. शरीर मन दोन्ही शुद्ध ठेवून ईश्वराचे जास्तीत जास्त सानिध्य घ्यावे. देवीला प्रार्थना करावी, हे देवी, माझ्या बुद्धीच्या ठिकाणी तुझा वास असू दे, माझ्याकडून तू सेवा करवून घे. आणि शेवटी सर्व कर्मे श्रीकृष्णार्पणमस्तू करावी. म्हणजे सेवा करताना कोणताही अहंभाव राहणार नाही. हे सर्व आपण का करतो? तर दररोज पूजा करत असलेल्या कुलदैवतातील देवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, तिचे आपल्या घरावर कृपाछत्र असावे, आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळावे म्हणून हे व्रत आपण जितके आवडीने, जेवढ्या भक्तीने, जेवढ्या हौसेने मनपूर्वक व आनंदाने करू तितक्या अधिक प्रमाणात त्या घरामध्ये एकोपा, सुखशांती व समाधान राहते. अशा तऱ्हेने प्रथम उपासना तमोगुणांनी युक्त अशा महाकालीची आपण करत असतो. उपासनेने ती द्रवते व महालक्ष्मी स्वरूपात राजस रूप धारण करते. पुढे उपासना चालू ठेवल्यास ती सात्विक रूपातील महासरस्वती होते व शेवटी त्रिगुणातीत होऊन महिषासुरमर्दिनी विजया अशी होते.
गुरुस्वरूप आणि आदिशक्ती जगदंबा हे एकच रूप आहे. नवरात्र साजरे करण्यामागे देवाचे स्मरण आणि तेजाची पूजा हा मुख्य हेतू असतो. हा उत्सव समर्पण भावनेने केल्यास कुटुंबामध्ये एक वेगळाच आनंद निर्माण होतो. जय जगदंब, श्री जगदंब. श्री देवीच्या चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करूया. या देवी सर्व भूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री रामकृष्णार्पणमस्तु. यासाठी संदर्भ ग्रंथ Guruwani पुष्प अठरा आणि श्री रामकृष्ण उवाच. Shri Gurudev Datta.